महाराष्ट्र माझा 24 या स्टुडिओमध्ये आज आपल्या भेटीला आलेले आहेत ज्यांचे मत आहे की ज्यांची 20 लाखाची फसवणूक केली आहे ते इंदापूरचे दाम्पत्य प्रियांका नलवडे व विजय नलवडे. तुम्ही आमच्याशी कसा कॉन्टॅक्ट केला?
आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे.
यांचं मत आहे की यांची 20 लाखाची फसवणूक झालेली आहे, तर त्यांच्या तोंडूनच ऐकूया की त्यांची कशी फसवणूक झाली, कोणी केली आणि कशा पद्धतीने केलेली आहे. हे DS कन्स्ट्रक्शनचे मालक आहेत, त्यांचा बांधकाम व्यवसाय होता आणि त्यांनी पै पै जमा केलेली ही रक्कम होती असं त्यांचं मत आहे. तर आपण ऐकू त्यांच्याच तोंडून.
नमस्कार सर. DS construction ही माझी बांधकाम क्षेत्रात छोटीशी कंपनी आहे. त्या व्यवसायातून मला चांगले पैसे मिळत होते. तरी 2020ला लॉकडाऊन पडले व माझ्या व्यवसायाचा विचार केला, यात मंदी जाणवू लागली, म्हणून मी अन्य कोणता तरी व्यवसाय चालू करावा याचा विचार केला व अल्प कालावधीत ओळख झालेले माझे मित्र महेश दिगंबर जगदाळे यांच्याशी माझे बोलणे झाले व त्यांनी माझी ओळख महालक्ष्मी एंटरप्राइजेस व इन्फ्राटेक यांचे मालक शशिकुमार भुजबळ यांच्याशी करून दिली व त्यांनी माझ्या कंपनीमार्फत म्हणजे महालक्ष्मी एंटरप्राइजेसकडून सोनाई डेअरी याचे लेबर कॉन्ट्रॅक्ट मिळवून देतो आणि महालक्ष्मी एंटरप्राइजेसकडून सोनाई दूध डेअरी याचे लेबर कॉन्ट्रॅक्ट मिळवून देतो याची अशी हमी दिली. या संदर्भात 1-2 वेळा घरी येणे जाणे झाले. त्यामुळे मला खात्री पटली व हे कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी काय करावे लागेल हे विचारले. त्यावेळी शशिकुमार भुजबळ व महेश जगदाळे यांनी सातारा जिल्ह्यासाठी दूध वितरण व मार्केटिंगचे काम देणे आहे, यासाठी 7.5 लाख रुपये द्यावे लागेल असे सांगितले. त्याचबरोबर सोनाई डेअरीच्या लेबर कॉन्ट्रॅक्टसाठी 12.5 लाख रुपये डिपॉझिट द्यावे लागेल असे सांगितले. त्याचप्रमाणे त्यांनी 9 एप्रिल 2021.
मग त्यांनी द्यायला सांगितले, त्याच्यानंतर तुमचं त्यांचं किती वेळा बोलणं झालं, किती वेळा येणं जाणं झालं, का तुम्ही लगेच पहिल्या भेटीतच त्यांना ते ठरवलं की नाही आपण हे करायचंच आहे?
नाही, पहिल्या भेटीत नाही. आम्ही त्याच्यानंतर कमीत कमी 1 ते 1.5 महिना आम्ही भेटलो कंटिन्यू त्यांच्याशी. त्यांनी मला पूर्ण कल्पना दिली, सांगितलं काम कसं आहे, आपलं लेबर कॉन्ट्रॅक्टचं काम आहे, तुम्हाला 100 लोकांचं लेबर कॉन्ट्रॅक्ट आम्ही डेली बेसिसवर देणार आहे आणि पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला सोनाई डेअरीचं डिस्ट्रीब्युशन, डीलरशिप आणि मार्केटिंगचं काम करायचं आहे आणि एक लेआउट टाकायचा आहे असे मला त्यांनी सांगितले.
अच्छा, म्हणजे तुमचा विश्वास त्यांच्यावर बसला.
हां, त्याच्यानंतर त्यांनी 9 एप्रिल 2021 रोजी पेपरला पण जाहिरात दिली.
बरं, ती जाहिरात आहे, ती दाखवा आमच्या दर्शकांसाठी.
ती जाहिरात सुद्धा आहे,
ठीक आहे, बोलून.
कोणत्या पेपरला जाहिरात दिलेली?
पुढारी न्यूजपेपर,
बघू बघू.
दैनिक पुढारी.
दैनिक पुढारीला त्यांनी अशी जाहिरातसुद्धा दिलेली आहे.
ओके, हां. याच्यामध्ये नंबर कोणाकोणाचे?
याच्यामध्ये माझा विजय नलवडे आणि महेश दिगंबर जगदाळे हे मार्केटिंग मॅनेजर आहेत.
हां. अच्छा, जगदाळेंचा नंबर काय आहे तो?
आमच्या जगदाळेंचा नंबर जो आहे तो 8421651566.
अच्छा, ओके, बरं. हां, त्याच्यानंतर तुम्ही सहमत झाला त्यांच्या बोलण्याशी?
हां, मी सहमत झालो. त्याच्यानंतर त्यांनी इंटरव्ह्यूसाठी मुलांना सुद्धा बोलवले होते.
बरं, हां.
त्याच्यामध्ये त्यांनी कमीत कमी 20 मुलांचं सिलेक्शन केलेले होते.
ओके, हां.
त्याच्यानंतर आमची अजून एक मिटिंग झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सोनाई डेअरीचे प्रोडक्शनची आम्हाला इन्फॉर्म म्हणजे माहिती दिली की त्याचा रेट कट ठरवले की आपल्याला कमिशन भेटून किती पैसे राहतील असे आम्हाला त्यांनी सांगितले.
बरं, मग तुम्ही पैसे कसे कसे दिले आणि कशासाठी दिले?
त्यांच्या हँडरायटिंगचं पेज पण दाखवा.
नाही का त्यांच्या म्हणजे हां, मार्केटिंगला जे मुले बोलवले त्यांचे मोबाईल नंबर असे सोनाई म्हणून असे त्यांनी हे केलेले आहेत.
मार्केटिंगला बोलवलेलं मुलांचं. हा, त्यांच्या हँडरायटिंगमधील पेज आहे.
ओके. अच्छा, हे कोणी दिले?
हे मार्केटिंग मॅनेजर महेश जगदाळे यांचं हे रायटिंग आहे.
महेश.
ओके, हां, बरं.
असे आमच्याकडे कमीत कमी 15-20 पेजेस आहेत.
अच्छा, ओके, बरं.
हां,
त्याच्यानंतर तुम्ही पैसे कसे दिले?
त्यांना आम्ही फर्स्ट टाइम ते कॅशमध्ये पेमेंट दिलेले आहे.
हां,
22/4/2021 रोजी मी त्यांना फर्स्ट टाइम 4 लाख रुपये दिलेले.
म्हणजे हे जाहिरात झाल्यानंतरची गोष्ट आहे.
हां, जाहिरात झाल्यानंतर मी त्यांना 10 दिवसांनी पैसे दिलेले आहेत.
ओके, हां, बरं. कसे दिले? तुम्ही म्हणताय की काय 19 लाख का काय?
हां, 19,99,000 रुपये आम्ही त्यांना दिलेले आहेत टोटल रक्कम.
हां, बरं.
4 लाखाचं का?
फर्स्ट टाइम आम्ही त्यांना 22/4/2021 रोजी
थोडं मोठ्यानं बोला म्हणजे समजेल.
22/4/2021 रोजी सोनाई डेअरीच्या डिस्ट्रीब्युशन डीलरशिप व मार्केटिंगसाठी डिपॉझिट आम्ही जमा केलेले आहे.
हां. अच्छा,
त्याची रीतसर पावती पण
त्याची आम्हाला त्यांनी महालक्ष्मी एंटरप्राइजेस आणि इन्फ्राटेक या नावाने पावतीसुद्धा त्यांनी आम्हाला दिलेली आहे.
अच्छा, ओके. ही पावती आहे, बरं.
हां,
हां, त्याच्यानंतर किती? 4 लाख रुपये.
हे 4 लाखाचे आहे. त्याच्यानंतर आम्ही त्यांना 12.5 लाख रुपये रोख कॅश दिलेली आहे. त्याची सुद्धा आमच्याजवळ पावती आहे.
बरं, ही जी काय कॅश तुमच्याकडे आली, हे पैसे कुठून आले?
हे काय माझा बांधकाम व्यवसाय होता, त्याच्यामध्ये मला जे पेमेंट मिळत होतं त्याच्यामधून आलेली आहे. त्याची माझ्याकडे नोटरीसुद्धा आहे की लोकांकडून मी काम करून घेताना ज्यावेळी मी बांधकाम करतो त्यावेळेस मी नोटरी करतो, त्याच्यामध्ये हां तिथून आलेली आहे
बरं. अच्छा, ओके. ही रक्कम तिथून आली का? बरं.
काही
आणि काही नातेवाईकाकडून घेतलेली आहे.
अच्छा, नातेवाईक म्हणजे कोण?
भाऊ असेल, सासरवाडीकडून घेतलेले आहे.
ओके, बरं.
हां, माझ्या मिसेसच्या माहेरकडून सुद्धा मी पैसे घेतलेले आहेत.
अच्छा, ओके, हां, बरं. आता हे 4 लाख रुपयानंतर तुम्ही किती रक्कम दिली?
त्याच्यानंतर आम्ही 29/4/2021 रोजी त्यांना 12.5 लाख रुपये कॅश दिलेली आहे, लेबर कॉन्ट्रॅक्टसाठी दिलेली आहे.
ती पावती दाखवा, पावती दाखवा ती.
बघा, ही सर पावती आम्हाला त्यांनी दिलेली आहे.
ओके, हां.
हां,
त्याच्यानंतर पुढची रक्कम कशी दिली?
त्याच्यानंतर त्यांना आम्ही एक महिन्यानंतर त्यांना मी दिलेले आहेत. 4/6/2021 रोजी त्यांना मी 2 लाख रुपये दिलेले आहेत.
मग व्यवसाय चालू झाला का? म्हणजे
व्यवसाय नाही, त्यांनी आम्हाला सांगितलं जोपर्यंत पूर्ण रक्कम येत नाही तोपर्यंत ॲग्रीमेंट करून व्यवसाय चालू करता येणार नाही, असे आम्हाला त्यांनी सांगितले.
बर.
त्याच्यानंतर मी त्यांना 4/6/2021 रोजी शशिकुमार राजाराम भुजबळ यांच्या ICICI bank अकाउंटला 2 लाख रुपये ट्रान्सफर केले,
हां. ऑनलाईन?
ऑनलाईन
ऑनलाईन ट्रान्सफर केलेले आहे.
बर. हां.
त्याच्यानंतर मी 5/6/2021 रोजी शशिकुमार राजाराम भुजबळ यांच्या अकाउंटला ICICI बँकच्या 1 लाख रुपये ट्रान्सफर केले. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला ऑनलाईन ट्रान्सफर केले.
ऑनलाईन ट्रान्सफर.
त्यांनी आम्हाला रजिस्टर 2 पावत्या दिलेल्या आहेत, महालक्ष्मी एंटरप्राइजेस या नावाने.
ते पावती दाखवा. अच्छा, ओके. हां. मग सगळे पैसे पोचले आता?
हां, आम्ही त्यांना सगळे पैसे नाही पोचले, 50,000 रुपये राहिले होते, ते सुद्धा मी त्यांना, माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी त्यांना एक महिन्याने त्यांना ते पैसे मी दिलेले.
हां. हां.
आणि त्याची सुद्धा त्यांनी मला अकाउंट नंबर दिला होता, गणेश मधुकर भुजबळ यांच्या अकाउंट, बँक ऑफ महाराष्ट्राचा अकाउंट नंबर आहे, त्याच्या अकाउंटला मी डिपॉझिट केलेले आहे.
ओके. बर.
24,500, 24,500च्या 2 डिपॉझिट स्लिप आहेत माझ्याकडे.
ठीक आहे. बर. बरं, एवढं सगळं करून व्यवसाय चालू झाला?
नाही, व्यवसाय नाही, म्हणजे चालू नाही झाला, पण आम्हाला फक्त कंटिन्यू देतो असे म्हणत होते.
बर.
आम्ही त्यांना पूर्ण रक्कम दिलेली आहे, तरी त्यांनी आम्हाला म्हणजे काहीच म्हणजे केलेलं नाही,
मग हं.
ॲग्रीमेंट करून भेटले.
ॲग्रीमेंट पण करून दिलेलं नाही आणि काहीच नाही.
बर. मग आता तुम्हाला कधी वाटलं की तुमची फसवणूक झाली?
अनेक वेळेला मी ह्यांना चौकशी करायचे की आपले जे काही 19,99,000 गुंतलेले आहेत तर त्याचं काही काम चालू झालेलं आहे का?
हं. हं.
तर त्या टायमिंगला ह्यांनी काम व्यवस्थित म्हणजे काम तर चालू झाले नाही आणि आपण समोरच्यांना विचारणा केली असता ते काही व्यवस्थित उत्तरं देत नाही आहेत असं ते वारंवार मला सांगत राहिले. मग एके दिवशी मी त्यांना सतत विचारत राहिले की बाबा नाही, आता इथं आपली फसवणूक झालेलीच आहे. त्या टायमिंग
मग तुम्हाला कधी वाटलं की फसवणूक आहे किंवा काय आहे?
मी ज्या टायमिंगला मी आणि ह्यांनी भुजबळ यांच्या घरी गेलो, त्यांना विचारणा केली की व्यवसाय कधी चालू होणार आहे.
हं. हं. हं.
त्या टायमिंगला त्यांनी त्यांच्या वडिलांच्या तब्येतीची सबब पुढं करत आम्हाला टाळत राहिले, तिथून वेळ काढत राहिले.
हं.
त्याच्यानंतर आम्ही 1-1.5 महिन्याने आणखी त्यांच्या घरी गेलो
बर.
13/12/2024ला.
हं.
त्यावेळेस त्यांनी मी आणि विजय हे दोघे आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो.
हं.
त्यांना आम्हाला काही व्यवसाय नको, आमचे पैसे रक्कम जी काय आहे ती रिटर्न परत करा असं त्यांना सांगितलं. त्यावेळेस त्यांनी डायरेक्टली आम्हाला दमदाटी करायला लागले, घरातून हाकलून दिलं, माझ्या अंगावर कुत्री सोडली.
बर. बर.
त्यांच्या आईला माझी कीव आली म्हणून मी त्या दिवशी वाचलेली आहे.
हां.
त्या माऊलीला त्या दिवशी जर माझी क्यू आली नसती तर त्या कुत्र्यांनी मला शक्यतो फाडलेलंच असतं, कारण
बरं, मग त्याने असं का केलं असं तुमचं मत आहे?
ते पैसे बुडवण्याच्या उद्देशाने त्यांनी तसं केलेलं आहे.
बरं.
त्यांना पैसे द्यायची नीती नाहीये त्यांची.
अच्छा, मग ते तुम्ही पोलिसात तक्रार केली?
पोलिसात आम्ही तक्रार केली आहे. 2 महिने झालं, चौकशी चालू होती म्हणून सांगितलं आम्हाला.
बरं, तशी काही रीतसर तक्रार आहे का तुमच्याकडे?
हो, आहे ना, आमच्याकडे रीतसर तक्रार आहे सर.
आम्ही इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार केलेली आहे.
तारीख कितीची आहे?
तारीख
27/9/2025.
बरं, ही त्यांची पोच आहे. मग त्याच्यानंतर पोलिसांनी काय कारवाई केली?
पोलीस आम्ही कंटिन्यू त्यांच्याकडे जायचो, म्हणजे वारंवार त्यांच्याकडे जाऊन विचारपूस करायचो की काय झालंय सर, म्हणजे कंटिन्यू फॉलोअपमध्ये राहिलो. आणि नंतर त्यांनी ते 13/12/2025ला समज आम्हाला म्हणजे निकाली पत्र काढलं की बाबा हे
निकाल
काय समज दिला?
ही ही अशी काही ह्यांची कंपनी अस्तित्वातच नाही असे आम्हाला सांगितले, परंतु भुजबळ, शशिकुमार भुजबळ जे आहेत त्या टायमिंगला त्यांची अशी काही कंपनी अस्तित्वातच नाही अशा महालक्ष्मी एंटरप्राइजेस व इन्फ्राटेक.
कोणाची? महालक्ष्मी.
तर त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत, आमच्या हाती लागलेले आहेत सध्या तरी ते पुरावे.
बरं, काय काय पुरावे हाती लागले?
त्यांची बांद्रा येथील
त्यांनी स्वतःही कंप्लीट केलेली आहे. त्याच्याकडे सगळी कॉपी आहे त्याची.
त्यांच्या
त्याच्यामध्ये त्यांचा व्यवसाय आहे की नाही हे स्पष्ट होत आहे.
अच्छा, ओके.
महालक्ष्मी एंटरप्राइज आणि इन्फ्राटेक हे त्यांचा आणि महालक्ष्मी एंटरप्राइजेस सोनाई डेअरीचे डिस्ट्रीब्युशन डीलरशिप आहे असं त्यांनी यात नमूद केलेलं आहे.
ओके, बरं. हां, मग पण आता ते म्हणतात की ती कंपनी माझी नाही.
अस्तित्वात नाही. आणि हा जो त्याच्यामध्ये महेश जगदाळे हा मार्केटिंग मॅनेजर म्हणून काम करत होता, हे देखील त्या FIR मध्ये त्यांच्या नमूद आहे.
तुमची फसवणूक महेश जगदाळे यांनी केली आहे का भुजबळ यांनी केली?
आमची फसवणूक शशिकुमार राजाराम भुजबळ, सतीश शहाजी भुजबळ, गणेश मधुकर भुजबळ आणि महेश दिगंबर जगदाळे या चौघांनी संगनमताने केलेली आहे.
बरं, मग आता पोलिसांचं म्हणणं काय?
पोलिसांनी एकतर्फी विचार करून आमचं काहीच म्हणजे फिर्यादींची काहीच बाजू ऐकून घेतलेली नाहीये.
आणि
पोलीस दाद द्यायची सोडून आमच्यावरच उलटसुलट प्रश्न करून आम्हालाच गोंधळात पाडत आहेत.
आणि पोलिसांनी एकतर्फी रिझल्ट दिलेला आहे की हे समजपत्र देऊन तुम्ही सुद्धा हे बघू शकता, वाचू शकता.
बरं, याच्यावर आता कायदेशीर कारवाई कशी करणार आहे?
आम्ही या समजपत्राचं तर उत्तर देणारच आहोत SP साहेबांना. तसेच आम्हाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही SP office समोर किंवा विधान भवनासमोर उपोषणाला, लक्षणीय उपोषणाला बसणार आहोत.
अच्छा, मग याच्यामध्ये भुजबळांचं म्हणणं काही आलेलं आहे का?
भुजबळ यांचं असं म्हणणं आलेलं आहे की जी काही ऑनलाईन रक्कम आलेली आहे 3 लाख रुपये, ते तुम्ही घ्यायचे आणि बाकीचे जे काही उर्वरित रक्कम आहे 17 लाखाची, त्याचे नोटरीवर, कोऱ्या नोटरीवर सही करायची आणि आम्हाला ते द्यायचं, असं त्यांचं मत आहे. पण आम्ही ते नाही म्हटल्यामुळं आता ते पोलिसांनी त्यातनंही मार्ग काढतायत की तुम्ही रोख उसने पैसे त्यांच्याकडून घेतलेले आहेत आणि ऑनलाईन स्वरूपामध्ये भुजबळांना दिलेले आहेत आणि कोणता तरी व्यवहार झाल्याशिवाय आम्ही त्यांना ऑनलाईन पैसे देऊ का, हा विचार पोलिसांनी कसलाच केलेला नाही. आणि वाघमारे साहेब जे आहेत PSI इंदापूरचे, त्यांना आम्ही वारंवार त्याच्या विरुद्ध म्हणजे हे जे काही समज काढलेलं आहे त्याच्या विरुद्ध विचारणा केलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे काही तुम्हाला उत्तरं द्यायला बांधील नाही आहोत, वरिष्ठ लोक जे काय आहेत आमचे वरिष्ठ अधिकारी त्यांना आम्ही उत्तरं देऊ, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारायचे नाहीत, असं डायरेक्टली मला सांगितलेलं आहे त्यांनी. आणि त्यांचे पण PSI Waghmare जे आहेत त्यांचेही आमच्याकडे व्हिडिओज आहेत आणि PI नाळे साहेबांचेही व्हिडिओ आहेत की ते कशा प्रकारे आम्हाला उलटसुलट प्रश्न विचारत होते. आणि PSI जे आहेत ते आत्तापर्यंत म्हणजे आम्हाला समज द्यायच्या आधी 8 दिवसापर्यंत असंच बोलत होते की ह्या पावत्या आणि ऑनलाईनच्या ट्रान्झॅक्शनवरच तुमचा गुन्हा दाखल होतो, पण त्यांनी तसं काहीही केलेलं नाहीये.
महालक्ष्मी एंटरप्राइजेसचे शशिकुमार भुजबळ तुमच्या संपर्कात कसे आले?
ते माझ्या संपर्कात म्हणजे माझे हे महेश दिगंबर जगदाळे आहेत का ना, त्यांचे मार्केटिंग मॅनेजर, ते माझ्याकडे अगोदर माझ्याकडे कस्टमर घेऊन येत होते.
कशा संदर्भात?
बांधकामासंदर्भात, की माझे म्हणजे कसं मी बांधकाम क्षेत्रात होतो ना, म्हणजे आहे त्याच्यामध्ये मी बॅनर लावले होते रोडच्या कडेला की दीपावली म्हणा, दसऱ्याच्या निमित्त जे ऑफर असतात त्या संदर्भात, त्याच्यामध्ये अशी त्याची माझी ओळख झाली होती जगदाळे यांची.
ओके ओके. हां हां. हां.
त्याच्यानंतर ते माझ्याकडे मग ते त्यांचे नातेवाईक आणि मार्केटिंग मॅनेजर आहे तो त्यांचा.
ओके
हां, त्याच्या अशा संदर्भात ते शशिकुमार राजाराम भुजबळ यांना माझ्याकडे घेऊन आले होते.
ओके. अच्छा, मग महेश जगदाळे हा व्यक्ती कसा होता?
महेश जगदाळे हा व्यक्ती आधी मला म्हणजे सभ्यच वाटत होता की हे आहे म्हणून.
बरं, म्हणजे तो सभ्य नाही असं म्हणायचं तुम्हाला आता?
हां, नाही, आता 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 त्यांनी जे आम्हाला जे फसवलं आहे, आता त्याच्यानंतर त्याला सभ्य कोण म्हणणार?
बरं. अच्छा, ओके.
महेश दिगंबर जगदाळे
कारण ते
हां.
ह्यांनी काय फ्रॉड केला हे मला अकलूज ब्लड बँकेमध्ये कळाली की बाबा मी अकलूज ब्लड बँकेमध्ये कामाला आहे सर. तिथे आमच्या स्टाफमध्ये चर्चा झाली की एका व्यक्तीनं आपल्या येथील 54 फाट्याच्या मुलीला फसवलेलं आहे, लोंढे आडनाव आहे त्यांच्या, 25/4च्या
25/4 हनुमंत लोंढे.
कोण?
हनुमंत लोंढे आहेत 25च्या, लवंग म्हणून गाव आहे आपलीच्या शेजारी.
बर, हां.
तेथील
काय फसवले म्हणजे?
त्या मुलीसंग त्यांनी लग्न केलेलं आहे आणि तो खोटा कृषी अधिकारी बनून डुप्लिकेट डॉक्युमेंट बनवून त्यांनी फसवलेला आहे.
तुम्ही कसा आरोप करताय खोटा कृषी अधिकारी? तुम्ही
आमच्याकडे त्याची रिसर्च सर पुरावे आहेत त्याचे, त्याच्यावरती त्या मुलीने केलेली कंप्लेंट आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं महाराष्ट्र सरकारचे खोटे पुरावे सादर केले?
हो.
हा, महाराष्ट्र शासनाचा उपयोग करून त्यांनी पेमेंट स्लिप, जॉईनिंग लेटर, प्रशस्तीपत्र असे डॉक्युमेंट बनवून, हो का, हे त्याचे आयडेंटिटी कार्ड आहे.
कुठे आहे बघू, दाखवा ते. हां, बर. हे काय आहे?
हे पेमेंट स्लिप बनवलेली आहे खोटी कृषी अधिकाऱ्याची.
पेमेंट स्लिप आहे त्याची.
बर.
हे महाराष्ट्र शासन कृषी विभागाचं त्यांचं निमंत्रण पत्रिका बनवलेली आहे.
निमंत्रण आहे. बर.
तसेच त्यांचं कृषी अधिकाऱ्याचे प्रशस्तीपत्र तयार केलेलं आहे.
आणि याच्यावर तर नाव आहे, पन्हाळा कुठला आहे? कोल्हापूर.
हा, तो त्या साईडला आहे, मी त्यानं हे केलं होतं. मी कृषी अधिकारी पन्हाळा.
श्री पराग परीट.
कराडला कामा जॉबला आहे म्हणून सांगितलं त्यांनी त्या मुलीला.
बर.
तसेच त्यांनी हे फेसबुकचं त्याचं अकाउंट आहे,
हे काय आहे?
फेक आहे.
त्याच्यामध्ये कृषी अधिकारी आहे म्हणून.
अधिकारी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. बर.
हा, त्याच्यानंतर हे महाराष्ट्र शासनाचे लोगो लावून गाड्या वापरलेल्या आहेत.
अशी गाडी.
आपल्याला फसवतानाही सोनाई
MH 14 AV 1322 ही गाडी होती.
Ford Fiesta.
आणि सर, आपल्याला फसवतानाही या लोकांनी भुजबळ आणि महेश जगदाळे यांनी सोनाई डेअरीचे लोगो लावूनच आपल्याकडे येत होते नेहमी.
ओके. हे कोण? हे त्यांचं- महेश जगदाळे.
हे महेश जगदाळे.
ओके. म्हणजे हा फ्रॉड कृषी अधिकारी असं तुमचं मत आहे?
नाही नाही, आमचं नाही.
आमचं नाही, हे आहेच आहे.
ऑलरेडी कंप्लेंट झालेली आहे सर 420ची.
FIR आहे त्यांची.
हा फ्रॉडच आहे.
बरं, ही FIR कुठे झाल्या?
अकलूज पोलीस स्टेशनला.
बरं, हे इन्व्हेस्टिगेशन झालेच?
हो.
याची कंप्लेंट आहे अकलूज पोलीस स्टेशनमध्ये.
म्हणजे महेश जगदाळे हाच मुळात फ्रॉड आहे आणि तोच व्यक्तीने तुम्हाला शशिकुमार भुजबळ यांना.
आणि शशिकुमार शशिकुमार राजाराम भुजबळ, शेळगाव, तालुका इंदापूर, हा जो आहे हा शशी भुजबळ महेश दिगंबर जगदाळे याच्या लग्नामध्ये तहसीलदार बनून गेला होता.
महाराष्ट्र शासनाचा लोगो लावून, गाडीला महाराष्ट्र शासनाचा लोगो लावून.
कोण?
शशिकुमार राजाराम भुजबळ.
ज्यांनी आपल्याला फसवलंय ना भुजबळ शशिकुमार, हे तहसीलदार बनून त्या मुलीच्या लग्नामध्ये गेले होते महाराष्ट्र शासनाचा लोगो गाडीला लावून.
हा. मग हा खूपच मोठा काहीतरी घोटाळा आहे.
फ्रॉड आहे यांचा.
कारण सरकारी कागदपत्रे त्यांनी चुकीच्या पद्धतीने वापरून लोकांना फसवलं.
सर, हे सरकारी डॉक्युमेंट म्हणा, कुठलेही डॉक्युमेंट बनवून असेच फसवतात. बाहेर कॅशमध्ये लोकांकडून पैसे घेतात आणि फसवतात.
नलवडे कुटुंबांचं म्हणणं आहे की जो कोणी जगदाळे आहे तो एकतर फ्रॉड डॉक्युमेंट्स घेऊन लोकांना फसवतोय आणि त्याच्या नावाची एक FIR त्यांनी काढून आणलेली आहे
महेश जगदाळे.
अकलूज पोलीस स्टेशन.
अकलूज पोलीस स्टेशनमधून. तरी या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला सुद्धा आमची विनंती आहे की असं जर काही झालं असेल तर हा गंभीर गुन्हा आहे आणि याच्यावरती महसूल विभागाने लवकरात लवकर कारवाई करावी. मग आता याच्यानंतर तुम्ही काय सर म्हणजे मॅजेस्टिककडे जाणार किंवा काय जाणार, कशा पद्धतीने तुम्ही पाऊल उचलणार आहे?
हो, आम्ही मॅजेस्टिक साहेबांकडे तर जाणारच आहेत आणि त्याच्यानंतर जिल्हाधिकारी जे कोणी आहे त्यांनाही निवेदन देणार आहे उपोषणाचं.
आम्ही 26 जानेवारीला उपोषणाला बसणार आहे.
कुठे बसणार?
SP office.
Indapur?
नाही, SP ऑफिसला.
पुण्यामध्ये. बरं, अच्छा, ओके.
आम्ही त्यांना पण निवेदन देणार आहे आणि SP ऑफिसलाच, कारण आम्हाला इंदापूरमध्ये तर काय न्याय भेटेल अशी अपेक्षा नाही आहे. आता आम्हाला SP ऑफिसलाच न्याय मागावा लागणार आहे.
हे होते 19,99,000ची फसवणूक झाल्या ज्यांची झाली आहे ते कुटुंब. त्यांनी अगदी अक्षरशः म्हणजे आपल्या आयुष्याची सगळी कमाई लावलेली आहे त्याच्यामध्ये आणि कुठला तरी दुसरा व्यवसाय चालू होईल अशी एक त्यांची अपेक्षा होती. लॉकडाऊनसारख्या काळात व्यवसाय सगळे ठप्प असताना त्यांनी ही गुंतवणूक केली, परंतु त्यांची फसवणूक झाली असं ते म्हणतायत आणि या संदर्भात त्यांनी पोलीस स्टेशन, इंदापूर पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार दाखल केलेली आहे. या संदर्भात पुढं पोलीस प्रशासन काय निर्णय घेते, कारण त्यांनी जो समन्स बजावला आहे तो एकतर्फी आहे असं फिर्यादींचं म्हणणं आहे आणि येणाऱ्या काळात समजेल की बाबा याच्यावरती हे दाम्पत्य काय ॲक्शन घेतं आणि पोलीस प्रशासन याबद्दल काय भूमिका घेतं, यासाठी आपण या गोष्टीकडे लक्ष देऊन असणारच आहे आणि यांची जी काही फसवणूक झाल्या याच्यातून यांची सुटका व्हावी.